ते अशी माहिती आहे की तुमच्या तुम्ही मजूर मंत्री असताना ते झालेला निर्णय नाही आहे काय सांग रोहित पवारांनी काल मी एक कंपनीला नव्वद कोटी रुपयाचा दंड माफ केला असा आरोप लावला होता मी आज सांगितलं की रोहित पवारांनी आरोप सिद्ध करावा किंवा राजकीय संन्यास घ्यावा आता ते म्हणतात आहे की विधिमंडळामध्ये हा प्रश्न उपस्थित झाला होता खरं तर माननीय पूर्व महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटीलजींनी जे रोहित पवार म्हणतात आहे त्या प्रकरणाला फक्त स्थगिती दिली आहे कुठलाही दंड माफ केला नाही आणि ते मला म्हणतात आहे की नव्वद कोटी रुपये आपण माफ केले आहे म्हणून मी म्हटलं राजकीय संन्यास घ्यावा प्रसिद्धीच्या ज्योतात राहण्याकरता रोहित पवारांनी अशा प्रकारचे आरोप लावून त्यांची प्रसिद्धी जी आहे यातनं जे मिळू पाहतात आहे अशा खोट्या आरोपावरनं कधी प्रसिद्धी मिळत नाही थोडा जरा प्रगल्भ प्रगल्भ पणाने वागलं पाहिजे राजकीय वागताना किंवा आरोप करताना उठसूट आरोप करून राजकीय जी उंची आहे ती कमी करण्याचा त्यांचा जो स्वतःची राजकीय उंची कमी करण्याचा ते अनेक प्रयत्न करतात आहे त्यामध्ये त्यांनी हा प्रयत्न केला आहे अपरिपक्वतेचं लक्षण रोहित पवारांचं आहे थोडा अजून राजकारणात ते नवीन आहे त्यांनी थोडा अभ्यास करून घेतला पाहिजे आणि मगच कुठलाही आरोप लावला पाहिजे असं मला वाटतं की त्यांनी सादर जुलै दोन हजार पंचवीस रोजी प्रश्न उपस्थित केला होता आणि त्यावर उत्तर देताना जे दे गौण खनिजासाठीचा जो दंड होता तो माफ करण्यात आलेला अकरा जुलैला जो विधिमंडळात प्रश्न होता तो मागच्या काळातले झालेल्या उत्खननाबद्दल होता आणि तेव्हाचे महसूल मंत्री राधाकृष्ण वाखे पाटीलजीने त्याला स्टे दिला आहे तेव्हाच्या एका उत्खननाच्या प्रकरणामध्ये कुठलाही दंड तेव्हाही माफ केला नव्हता आताही कुठला दंड माफ केला नाही आहे मी सांगितलं ना रोहित पवारांना आता सध्या कॉम्पिटिशनमध्ये प्रसिद्धीमध्ये राहण्याचा एक सवय पडलेली आहे ती सवय त्यांना अशा चुकीचे आरोप लावून आणि त्यांची लिडरशिप त्यांना प्रूव करायची आहे त्यांना हे विरोधी पक्षामध्ये मी एकटाच लढवई असं दाखवायचं आहे आणि म्हणून मला असं वाटतं की जरा अभ्यास केला पाहिजे तेव्हाच्याही महसूल मंत्र्यांनी फक्त स्थगिती दिली होती आणि आत्ता तर माझ्या कार्यकाळात तर कधी कधीही माझ्या कार्यकाळात कुठलाही दं, दंड दंड माफ केला गेला नाही कुणालाही त्या ठिकाणी मी अजूनही ते चॅलेंज आहे का रोहित पवारांना की सिद्ध करायला राजकीय मी सांगितलं रोहित पवारांनी मी माफ केलेला दंड हा सिद्ध करावा नाहीतर राजकीय संन्यास घ्यावा हे मी सांगितलंच आहे मी आत्ताही बोलतो आहे आणि बबनलाव लोली करते आणि मागच्या महसूल मंत्र्यांनी तपासून बघावं काय प्रकरण आहे त्यामध्येही कुठला दंड माफ केला नाही त्यांच्या की जप्त केलेले साहित्य देखील परत करण्यात आलेले मी सांगितलं ना अपरिपक्वतेचे लक्षण आहे अभ्यास केला पाहिजे अभ्यास करून बोलला पाहिजे आरक्षणाच्या मुद्द्यावर एकीकडे काँग्रेस विजय एकीकडेवार म्हणतात की नुकसान होत आहे दुसरे मुख्यमंत्री म्हणतात की आम्ही ओबीसीचं अहित होऊ देणार नाही या राज्यामध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी चौदा ते एकोणीस आणि या काळातही ओबीसीचं नुकसान होईल असं कुठलंही कुठलाही निर्णय घेतला नाही उलट या राज्यामध्ये ओबीसी मंत्रालय जे काँग्रेसने कधीही चाळीस वर्षात निर्णय घेतला नाही त्या ओबीसी मंत्रालय गठीत करण्याचं आणि या राज्यामध्ये ओबीसीला मंत्री दिला पाहिजे ओबीसीच्या अठरा पगड जाती बारा बोलतेदार तीनशे त्रेपन्न जातीकरता जे ओबीसी मंत्रालय आहे त्या मंत्रालयामध्ये ते मंत्रालय गठीत करणे त्या मंत्रालयाला मंत्री देण्याचं काम आणि या मंत्रालयाच्या माध्यमातून सर्व ओबीसी समाजाला न्याय द्यायचं काम देवेंद्र फडणवीस सरकारने केलं आमच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी केलं आहे राहिला प्रश्न ओबीसीवर अन्याय होण्याचा मी कालही सांगितलं वडट्टीवारना जरा बबनराव तायवाडे काय बोलतात एकदा त्यांचं प्रशिक्षण वडेट्टीवारनी घेतलं पाहिजे किंवा एकदा वडट्टीवारजींनी हे सांगितलं पाहिजे हे वडेट्टीवारनी वडेट्टी सांगितलं पाहिजे की कुठल्या शब्दाने कुठल्या वाक्याने ओबीसीवर अन्याय होतो आहे आणि सरकार ऐकून घ्यायला तयार आहे सरकारने ऐकण्याची भूमिका आणि कालही माननीय मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं की या ठिकाणी करता ओबीसी करता आमचं सरकार हे कधीही कुठली गोष्ट कमी पडू देणार नाही आणि मी तुम्हाला दाव्याने सांगतो ओबीसीच्या वाट्याचं आरक्षण आमचं सरकार आमचे मुख्यमंत्री कधीही कुणाच्याही वाट्यात जाऊ देणार नाही ओबीसीच्या ताटातलं आरक्षण ताटा हे दुसऱ्याच्या ताटात जाणार नाही याची काळजी सरकारने घेतली आहे सरकार घेत आहे आणि करता ज्या ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या चाह सर्व गोष्टी सरकार करणार आहे जे जे काही निर्णय घ्यायचे ते घे आपण निर्णय घेणार आहोत दहा तारखेला अकरा वाजता जी माझ्या अध्यक्षतेखाली मान्य भुजबळ साहेब त्या ठिकाणी माझ्यासोबत आहे पंकजासाई मुंडे आहेत माननीय आमचे दत्ता भरणे जी आहेत आमचे गुलाबराव पाटील आहेत आणि आम्ही पा सहा सात जे मंत्री आहोत हे कॅबिनेट सबकमिटीची उपसमितीची बैठक ही दहा तारखेला अकरा वाजता मी बोलवलेली आहे जर वडेट्टीवारला काही वडे वाटतं तर वडेट्टीवारनी आमच्या कॅबिनेट उपसमितीकडे त्यांच्या शंका किंवा त्यांना काही संशय वाटतो आहे तो आम्हाला कळवा या ठिकाणी राजकीय फायदा राजकीय फायदा किंवा राजकीय स्टंट करून सामाजिक विषयाचा राजकीय स्टंट करून त्या ठिकाणी पॉलिटिकल काँग्रेस पार्टी ही जे करण्याचा प्रयत्न करत आहे हे त्या ठिकाणी चूक आहे काय म्हणणं आहे वडेट्टीवारचं त्यांनी आमच्या उपसमोर